भारतीय समाज हा निसर्गपूजक आहे. हिंदू धर्मातील प्रत्येक सणामागे काही ना काही उद्देश असतो. त्यामुळे गायीला सुद्धा मातेचे स्थान दिले गेले. त्यात शेतकरी आपल्या शेतीच्या कामासाठी ज्या बैलाचा उपयोग करतात त्याच्या मेहनतीने शेत शिवार फुलते आणि बळीराजाचे पोटही भरते. म्हणून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा हा सण साजरा करतात. ह्या दिवशी त्याला सजवून पारंपरिक वाद्यांच्या गजरात त्याची मिरवणूक काढून त्याची पूजा केली जाते. म्हणून आज बैलपोळा सणानिमित्त सह्याद्रीच्या कुशीत माणिकखांब येथील वनदेव पायथ्याशी गावातील शेतकरी गोकुळ आडोळे यांनी आपल्या लाडक्या बैलजोडीची सजावट करून आणली. त्याचवेळी नित्यनियमाने सकाळी शतपावली करण्यासाठी येणाऱ्या मंडळाने त्यांना थांबवून पोळा सणानिमित्त शुभेच्छा देऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत पोळा सण उत्साहात साजरा केला.
आपले गोकुळजी आडोळे मस्त बैलांची सजावट करून सह्याद्रीच्या कुशीत आणि मॉर्निंग वॉक टीमच्या सानिध्यात त्यांनी मस्त आज बैलपोळा सण साजरा करत आहेत. तर आपण त्यांची 2 मिनटं प्रतिक्रिया घेऊ. गोकुळभाऊ, तुम्हाला कसं वाटलं का या सह्याद्रीच्या कुशीत आपण बैलपोळा साजरा करतोय?
बैलपोळा साजरा असंच करतोय का आपल्याला हे महाराष्ट्राची <clears throat> खरं तर आज हा बैलपोळा सण आहे ना, आपल्या महाराष्ट्रात मध्ये साजरा केला जातो. आणि मला त्याचा एवढा अभिमान आहे का माझे वडील सुद्धा वसंत रामचंद्र आडोळे यांना सुद्धा खूप हौस होती. आणि त्यांचे चिरंजीव गोकुळजी आडोळे यांना बी आनंद आहे. आणि माझे चिरंजीव पंकजजी आडोळे, सोमनाथ आडोळे आणि निवृत्ती आडोळे या अतिशय बैलांच्यावर प्रेम करतात आणि बैलांचं खाणं पिणं सगळं धुणं चुणं व्यवस्थित पार पाडतात.
बरोबर, धन्यवाद. छान अशी प्रतिक्रिया दिलेली आहे आपल्या गोकुळ आडोळे यांनी असंच. आणि नक्कीच आहे ना, याचा आदर्श इतर शेतकऱ्यांनी पण घ्यावा आणि त्याची अशा प्रती बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करावी, त्याच्यावर प्रेम करावं. जसे गोकुळजी आडोळे प्रेम करतात तसे इतर शेतकऱ्यांनी पण प्रेम करावं. याच मॉर्निंग वॉक टीमकडनं शुभेच्छा. आज पोळा सण असून आणि आपल्या भारत देश हा कृषी प्रधान देश आहे, त्याच्यामुळं भारताचा व्यवसाय मुख्य हा शेती आहे आणि शेतीशी निगडीत आपलं शेतकऱ्याप्रती आपण बैलांचं आणि शेतकऱ्याचं एक मैत्रीचं नातं असतं आणि शेती करत असताना शेतकरी राजा हा बैलाकडनं खूप काबाड कष्ट करून हे करून त्याच्याकडनं मशागत करत असतो आणि प्रामुख्याने पोळा सण हा त्याची एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी बैलाचं पूजन करून नैवेद्य दाखवून त्याची सजावट करून त्याचा कृतज्ञता व्यक्त करत असतो. आणि आज कृतज्ञतेचा दिवस म्हणजे पोळा सण हा बैलांच्या प्रती आपण त्याची कृतज्ञता व्यक्त करतो. तर पोळा सणानिमित्त आज आपल्या गावचे गोकुळजी आडोळे आज मॉर्निंग ते नित्यनियमाने पाठ चालायला येत असतात आणि त्यांनी आज बैलांची सजावट करून सह्याद्रीच्या खुशीमध्ये आज ते बैलांची सजावट करून ते आज इथे आलेले आहेत आणि सगळे मॉर्निंग वॉक टीम त्यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. तरी सगळ्यांना बैल पोळ्यानिमित्त मॉर्निंग वॉक टीमकडनं मनपूर्वक शुभेच्छा. तसेच गोकुळजी आडोळे यांचं पण आभार का ते सुद्धा मस्तपैकी बैलांची सजावट करून इथे आलेले आहेत.
महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.